सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथनं सुरुवात करते. तर आजचा वार आहे मंगळवार आणि आज दोन तारीख का एक तारीख आहे. महिना अखेर काल मुलींचा होता, आज एक तारीख आहे. आणि आता सकाळी सकाळी माझी दिवाबत्ती वगैरे झाली, साफसफाई पण झाली इकडची बाहेरची, आणि इकडं आपलं दिवा वगैरे लावले कोलवान. तर आता जाऊया आपण कॉफी प्यायला. खाली कॉफी म्हणजे पाणी पण ठेवले थोडासा. आणि आता वाजले सकाळचे आठ. तर आता कार्तिकी वगैरे शाळेत गेली, लवकरच तिला डबा वगैरे दिला. आणि इकडची पण आपली दिवाबत्ती झालेली आहे. इकडे दिवाबत्ती पण केली देवाची. हे बघा, इकडे पण झाली आहे दिवाबत्ती. आणि तिकडे ठेवले मी कॉफी पियाला पाणी, ब्लॅक कॉफी पिते. पाणी पण मला आले झाले गरम. कार्तिकीला सकाळी मी दिलता डब्याला वांगा भरीत, वांगा भरीत नाही, वांगा भाजलेला, वांग्याची भाजी बनवली ती. रात्री चुलीवरती भाजून ठेवला होता वांगा, मोठा वांगा, आणि तिला फ्राय करून दिलेला. तर आता इथे घेते कॉफी प्यायला, मस्त ब्लॅक कॉफी पिऊ आता गरम गरम. आणि बाबांना भाकर बनवायची आहे, चपाती वगैरे लाटले मी, अजून लाटायच्या बाकी आहेत. तिच्यासाठी तीन लाटल्या, त्या तिने दीडच नेली. तर आता दोन तीन लाटाच्या बाकी राहिले, राधिका सणा येतील कामं, ते आपण आता लाटून घेऊ. आणि बाबांना काहीतरी रश्श्याची भाजी बनवू. रात्रीचा आता बेटा वगैरे आहे, पण आता तो बाबांना ताजी काहीतरी भाजी बनवू. कपडे पण लावलेत मशीनला. आणि या सर्व एक कॉफी प्यायला कॉफी पिऊन घेते आणि व्हिडिओला नंतर कंटिन्यू करते. तर भेटूया नंतर, बाय. इकडं बघा, मी कॉफी पिते नाही, मनी म्याव बघा कशी आले ना बसले माझ्याजवळ. बसायची कोटी का लगेच हजर मांडीवर बसासाठी. म्याव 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 द्या आवाज आता. तिला मी काय अजून दूध नाही दिला ना, म्हणून ती अशी करते. आता तिला दूध देते. ती मग अशी तिकडं गेलती तिला दूध द्यायला, किचनमध्ये होती तेव्हा. आता तिला पण दूध देते. पहिला मी गरम गरम इथं पिऊन घेते. हा देते देते. कॉफी वगैरे पिऊन झाले आणि आता मी आवला नेऊन घेऊन जाऊ दूध पियाला. चल ग, त्याची गंमत बघ, पडली खाली. चल चल पटकन चले. अच्छा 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 ये, चला या पटकन पटकन या. हे बघ आली, तिला पण देते दूध आता पटापट.
आणि दूध आहे ना आली, दुधाची लय पंचायत झाली का. तर आमची म्हस आहे ना ती नेली आम्ही तिकडं शेण आपले पाडगावच्या तिकडे नेले कधीच. पण आता म्हशीची एवढी पंचायत झाली ना, मुरबाडला नेले म्हशा रोडला. आम्हाला रोजचा एक दीड लिटर दूध आणायला लागतं संध्याकाळची, तेव्हा काय पुरतं. आणि यांना द्यायला लागतं तो वेगळा, दोन तीन वेळा यांना जास्ती द्यायला लागतं, म्हणजे काही ना काही द्यायला लागतंच त्यांना खायला. आणि इकडे चपात्यांचं पीठ पण माझा थोडंसं ठेवले, त्याच्यावरती चार पाच चपात्या, तर चार पाच चपात्या नंतर लाग. इकडं बाबांना चहा पण ठेवले मी, म्हणजे पाणी ठेवले तर चहा ठेवते त्याच्यात. भांडे वगैरे घासून घेते आणि नंतर तुम्हाला व्हिडिओला कंटिन्यू करूया. बाबांना चहा आणि पाणी वगैरे ठेवले. बाबा गेलेत बाथरूमला आंघोळीला आणि फ्लॅश चालू आहे काही मला दिसत नाही. तर आता कामं वगैरे आवरते पटापटा. उन्हावणी पण दांडले बाबांसाठी दोन भाकरींचा झाकून ठेवले थोडा वेळ. चहा वगैरे घेऊन गेलो बाबांना. आता भाकर टाकते पटापटा. आमची वेदिकाची पण तयारी झालेली आहे शाळेत जायची. वेदिका बघ इकडं, आणि इकडं राधिकाची पण झालेली आहे तयारी. तर इकडं ठेवले तर वेदिकाला चहा, वेदिकाला चहा नसला तर वेदिकाचा काही दिवस जाणार नाही. आणि इकडं आपल्या भाकरी पण होतील आता, दोनच झाल्यात नेमकाच. पसारा आपला पडले तो पण काढून टाकू आपण आता. आले चहा प्यायला आणि वेदिकाची ना वेण्या घालायला वेदिका गेलती त्या आईजवळ, मोनी दिदींच्या आईजवळ. का तर मला टाइमपास नको म्हणून, मला टाइमपास होतो ना लगे वेण्या घालायला गेले. आणि राधिकाचं पण केस उचलून आले ती, त्या आईजवळच गेली त्या दोघी पण. आता आल्यात केस विचारून त्या, तरी टाइमपास नको तर त्या तिकडंच जाताना आई काय ना घरात ना, आई गेले पंढरपूरला आज. आईला दोन तीन दिवसांनी पंधरा दिवस होतील गेलेली आई. आणि आई वीस दिवसांनी कंप्लीट येणार आहे ना वेदिका घरी, वीस दिवसांनी येणार आहे. तोपर्यंत आ वेदिका सगळं वेण्या घालायला तिकडंच जाते तोपर्यंत. का तर मला टाइमपास होतो परत सकाळी सकाळी लवकर जमत नाही, दुसरी पण कामं असतात. तर मी राधिकाचा बिया काढून घेते, बांधून घेते, तिची ओढणी या करून घेते, लावून घेते. इथून ना मी भरपूर गवतीचे आणले कोऱ्याचे आण टाकायला. त्यांची तर झाडं आहे ना यांची, तर मागे गवतीचे आणून ठेवले. का तर कोराच्या उकलवला ना का गवतीच्या टाकायला लय भारी. आणि कोराच्या उकलत ठेवले आता वेल्डिंगवाले येतील त्यांच्यासाठी. आणि वेदिकासाठी दुधाचा ठेवले का तर तेवढं दूध नाही आपल्या घरात, त्याच्यामुळं कोडा ठेवले. ते पण टाकू त्याच्यानं का कटिंग करून. इथं आता माझ्या चपात्या पण झालेल्या आहेत फायनली. चपात्या भाकरी दोन्ही झाल्या. प्रियांश पण आमचा उठले, तो आले पाणी पियासाठी. प्रियांश ग्लास नाही भेटत तुला, घे घे. सुसू आले का? जा बाहेर जा जा.
प्रियांश खातो आमची इथं चपाती आणि भाजी. खाता घे. काय झाला? बाय करतो पिऊ. पिऊचं चालले बाय बाय. इकडे घेतले लादी पुसाला. पाणी एकदम घाण झाले घरातले, पुसून आले आता चेंज करता पाणी. नाही इकडं आपल्या कोंबड्यांना टाकले खाऊ, सगळे बी लागले. आपल्या कोंबड्या तर त्याच्यात तीन चार दिसतात, पण बाकीचे दुसऱ्यांचे कोंबडे आहेत. खाऊ दे त्यांना पण, करू दे मजा. बिल्डिंगचं काम पण चालू आहे. आपला तिकडचा समोरचा गेट आहे ना, तो मस्त बनवायला घेतले, तुम्हाला दाखवते आता. तर ते सामान आणायला गेले आणि त्यांचं काही कमी पडले सामान, तर ते गेले आणि बाबांच्या सोबत सामान आणायला. एक इथं बसल्यात. आणि हा गेट आहे ना पूर्ण मोडले ना आपला, तुटले पूर्ण गेट. इथला काढून टाकला, तिकडे ठेवला आणि हा नवीन बसवले. त्याला आता पेंटिंग वगैरे करायला लागेल. बा मस्तपैकी बनवले. इकडून डायरेक्ट स्लायडिंगचा आहे, असा येईल. तर असा गेट आहे आपला, एकदम स्लायडिंगवाला. तिकडं डायरेक्ट तिकडं लागेल. आणि तशी आपला यो मेन आहे येण्या जाण्याचा मार्ग असा. इथून आपण जाऊ शकता आत बाहेर. गाडी आली का उघडा, असं आहे. असं बनवलं गेट आणि त्याला पेंटिंग वगैरे केली ना, मस्त कलरिंग भारी वाटेल एकदम. वातावरण एकदम पाणी येतो, ऊन पण पडतं, कधी पाणी पण पडतं, त्याचा काही नेम नाही. सगळं आपलं तिकडं शेत आहे, तिथनं बेरा दिसतं आपला जागाच. शेतावर पण भरपूर घाण पडले. इथनं दिसतं कडबा वगैरे जागाच आहे अजून. डस्टर आणि छोटं सर्जा बसले मस्तपैकी तिकडे, तो पण सर्जा बसले, त्यांना धुमी वगैरे केले, निवांत बसले. आणि ते जेवण बनवायचं आहे. भात मी तांदूळ धुवल्यान, खाली भात त्याच्यात टाकायचं आहे पाणी. आता जाते पाणी वगैरे टाकते. आता मी पाणी ठेवले गरम गॅसवर, मशीनवरती. तर पाणी आलं असेल आता, झालं असेल गरम. आणि एवढी मस्तपैकी हवा सुटले ना आज, जामभारी हवा सुटले, बाहेरच उभी राहावं असं वाटतं. तर चला आता भात घालते आणि काहीतरी भाजी बनवते. का तर ते दोघं जण आहेत ना वेल्डिंगवाले, त्यांना पण जेवण लागेल, त्यांच्यासाठी पण भात केले ना. तर असं वाटतं ना का आता काहीच तर बनवावं त्या गॅसवरती. बघा एकदम क्लीन केले होता, हे बघा पूर्ण साफ केले ना, तर असं वाटतं काहीच नाही बनवावा. एकदम स्वच्छ धुवले सगळा. इकडं भाजी रात्रीची आहे, त्यावेळी चपाती खाल्ली. इकडं तांदूळ धुवले आणि मी हे बघा तांदूळ धुवले आणि पाणी पण आले आपलं मस्त गरम झाले. आता आपण टाकू त्याच्यात.
टाकीन पाणी सांडलं, पाणी टाकलं गरम गरम. माझी टाकी पण भरून गेली. मला पाणीच नव्हतं कधीपासून. लाईट गेली ना मधूनच, तर पाणी पूर्ण संपलं. आता आता सोडले वरती पाणी, तर टाकी भरली आपली. चालले होतो तर तिला पण आता बंद करू मोटर. आता दुपारचे वाजलेत सव्वा तीन आणि निघायची तयारी झाली आहे आमची. आणि प्रियाशी एवढी नाटकं असताना नेहमीच आहे, त्याला पण आता जायचं आहे भरावरती ना. त्याची आंघोळ वगैरे केले ना तर तो नुसता नितानले. इकडे बघा, त्याची काही नाटकं झाली जायसाठी. आता निघू आम्ही जायला. आता ड्रायव्हिंग क्लासचा टाईम होईल, तीनचा टायमिंग आहे, तर भेटूया आपण रस्त्यात डायरेक्ट. चला, आता पोचलो घरी. रियांश आणि पप्पा गेला, थोडंसं सामान घेतले ना किराणा.